जिथे गाव तिथे आम्ही. Gavakadachi Batmi.
रयत क्रांती शेतकरी संघटना 19 मार्चला करणार एक दिवसाचा उपवास. युवती प्रदेशाध्यक्ष प्रिया राऊत. नमस्कार, मी गाव सहेली प्रतिभा मानकर. आपण पाहत आहोत Gavakadachi Batmi. Kailas नांगरेची आत्महत्या ही सरकारच्या नाकर्तेपणाचा बळी. सरकार आणखी किती शेतकऱ्यांच्या आत्महत्येची वाट पाहत आहे? आतापर्यंत जवळपास 5 लाख शेतकऱ्यांनी शासनाच्या चुकीच्या धोरणाला कंटाळून आत्महत्या केल्या आहेत. शेतकरी संघटनेच्या आंदोलनात 36 शेतकऱ्यांनी बलिदान दिले. त्यांचं बलिदान वाया जाऊ देणार नाही व आम्ही शेतकरी सरकारची होळी केल्याशिवाय राहणार नाही. 19 मार्च 1986 रोजी यवतमाळ जिल्ह्यातील चिलगव्हाण गावचे 11 वर्ष सरपंच असलेले 125 एकरचे मालक साहेबराव करपे यांनी विद्युत बोर्डाने कनेक्शन कट केले आणि हातातोंडाशी आलेलं गव्हाचं पीक डोळ्यासमोर वाळून गेलं म्हणून पत्नी मालती, तीन मुली व मुलगा सर्व कुटुंबांनी पवनार आश्रमात विष घातलेले भजे खाऊन आत्महत्या केली. ती शासन दरबारी पहिली नोंद झाली. त्यासाठी शेतकरी संघटना 19 मार्च 10 ते 5 वाजेपर्यंत एक दिवसाचा उपवास करून संवेदना व्यक्त करतो. शासनाचा शेतकरी विरोधी धोरणाचा निषेध व्यक्त करतो. त्यासाठी सर्व शेतकरी भावांनी व कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात 19 मार्च रोजी हजर राहावे. रयत क्रांती संघटना युवती प्रदेशाध्यक्ष प्रिया अक्षय राऊत.